नमस्ते माझ्या परिवारांनो, आज कांदा पात आणि सुकट बनवणार आहे. तर सगळ्यात पहिलं आपण सुकट भाजून घेऊ. त्यासाठी कढाईत तेल टाकलं आहे, गरम झालं आहे. हे बघा, सुकट टाकलं आहे मी. तर मी 3 जणांसाठीच बनवणार ही भाजी, त्याच्यामुळे थोडीशीच वाटते आहे, कमी आहे. हे असं परतून झालं आहे थोडंसं लालसर. हे बघा, असं तुम्ही त्याला परतून घ्या, छान क्रिस्पी होती. परत तेल टाका कढाईत, कांदा टाका, थोडासा परतू परतू घ्या. खूप छान होती सुकट आणि कांदा पात ही चटणी. गावाकडची पद्धत आहे आपली गावरान. तर त्याच्यासाठी आपण मिरची वाटून घेऊ मिक्सरमध्ये, लसूण आणि मिरची. हे टमाटर आहे, मी अर्धाच टमाटर टाकलं आहे. तर तुमचं प्रमाण जास्त असेल तर तुम्ही त्या मापात घ्या जास्त. मिरची वाटलेली टाकू आणि छान परतून घेऊ सगळं मसाला. हे बघा, तर सगळ्यात पहिली कांदापात टाकायची. तर हे बघा, सगळे टाकून अशी परतू परतू घ्या छानपैकी. हे मसाला असं मिक्सरमध्ये पाणी टाकून ते पण टाकून द्या. तेवढ्याच पाण्यात तिला शिजून द्यायची आहे, जास्त पाणी ते नाही टाकायचे, गिजगीज होईल नाही तर. तर एवढ्याच पाण्यात आपल्याला शिजवायची आहे. थोडीशी वाफ येऊन घ्यायची. आणि हे बघा, सुकट जे आपण भाजून घेतलेलं ते पण टाकलं आहे. हे बघा, छान भाजी होती ही पण. अशी परतून घ्या छानपैकी. आणि शिजायला पण खूप जास्त वेळ नाही लागत, काय नाही. आणि झाकून ठेवा, 2-3 मिनटं बस होते तिला. हे बघा, तुम्हाला नक्की आवडेल, नक्की ट्राय करा तुम्ही अशी बनवा ही रेसिपी. कांदा आणि सुकट. सुकटाची चटणी भरपूर खात होता आपण, पण कांदा पात टाकून नक्की बनवा, खूप छान होती, खूप टेस्टी होती, खूप छान झालेली. नक्की ट्राय करा. बाय.